आता ई Sakal डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई Sakal डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आम्हाला वाहतुकीचे पैसे देतो, तुमचे पसारा उचलायचे पैसे देतो, सगळं म्हणलं. आम्हाला काहीच केलं नाही त्यानं. आणि आमच्या झोपेमध्ये दोन लाख घातलं त्यानं, आम्हाला काहीच केलं नाही. घरात आमच्या एवढी डाळ नाही खायला, आम्ही काय खावं, काय जगावं? आमच्या चला तुम्हाला दाखवतो, दाण्याचे ढिगाऱ्याचे ढिगारे आहेत घराला. आम्ही काय खावं? आम्हाला नेवाय कपडा नाही. आमची काय अवस्था केली सरकार, ते शेत गेलं, घर गेलं, आम्ही काय खावा?
असली परिस्थिती बेकार करायचं राहते. आम्हाला म्हणायचे होते ते पाणी येणार आहे म्हणून तुम्ही सावध व्हा म्हणायचे होते. उगा उठा उठा निघा निघा, कुठं जावा कुठं राहावं.
नांदेडच्या मुखेड तालुक्यातील हसनाळ या गावाच्या परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. लेंडी नदीला मोठा पूर आला. लेंडी प्रकल्पाचं पाणी या गावात शिरलं आणि संपूर्ण गाव पाण्याखाली गाडलं गेलं. आपण सध्या आहोत हसनाळ या गावात. आपण पाहू शकतो की रात्री अचानक आलेला या पाण्याच्या लोंढ्यामुळे संपूर्ण घरं जे आहे ते आता जमीन उद्ध्वस्त झालेले आहेत. पावसाचा जोर आज देखील कायम आहे. आर्मीचं पथक या ठिकाणी बचाव कार्यासाठी, मदत कार्यासाठी आलेलं आहे, परंतु पावसाचा जोर या ठिकाणी आज देखील वाढल्याचं आपण चित्र या ठिकाणी पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात घराचं जे साहित्य आहे ते काढताना इथले गावकरी दिसत आहेत आणि संपूर्ण गाव जे आहे ते पाण्याखाली गाडल्या गेले. एकंदरीत या गावातील पाच जण या पावसा पुराच्या पाण्यामध्ये मृत्युमुखी पडले. ते पाच जणांचे मृतदेह देखील बाहेर काढण्यात आलेले आहेत आणि संपूर्ण मदत कार्य या ठिकाणी सुरू आहे. गावकरी देखील आपापले घरातील साहित्य शोधताना या ठिकाणी आपण पाहू शकतो. पावसाचा जोर अजून देखील या ठिकाणी कायम आहे. आपल्यासोबत काही गावकरी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. काय सांगाल नेमका त्या दिवसाचा काय रात्रीचा प्रकार कसा होता, कशा पद्धतीने पाऊस आला आणि काय झालं?
त्या दिवशी रात्री अचानक दीड वाजता पाऊस या ठिकाणी आला. जो पूर आहे तो प्रशासनाने फक्त त्यांनी सांगितलं होतं की या ठिकाणी पाणी येणार नाही, तुम्ही निश्चिंत राहा. आणि अशा प्रकारच्या प्रकल्प अधिकारी जो तिडके साहेब म्हणून आहेत त्यांनी सांगितलं की तो तुम्हाला पाणी येणार नाही, तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही आहोत तुमच्यासोबत. पण त्या ठिकाणी अचानक दीड वाजता पाऊस आला. पाऊस आल्यामुळे काही लोकांना काही सुधारलं नाही. जे काही लोक जागे होते, जागे असलेल्या लोकांनी सर्वांना गावातल्या लोकांना उठवलं आणि त्यामध्ये कमीत कमी दहा लोकांचा या मृत्यू झालाय. आणि याला सर्वस्वी जबाबदार समजा प्रशासन आहे. घरातील साहित्य असेल, कपडा असेल, खायचं अन्नधान्य असेल, जे काही आम्हाला जे वस्तू उपयोगाचे होते त्या वस्तू सर्वत्रच सर्व पूर्ण वस्तू या ठिकाणी नष्ट झालेल्या आहेत. आज एकही लोकांचा समजा जे संसार होता, तिळतिळ जमा करून जे रुपये जमा केला होता तो संसार आज रस्त्यावर आलेला आहे. आणि याला सर्वस्वी जबाबदार जर कोणी असेल तर प्रशासन आहे, जो प्रकल्प अधिकारी आहे. जर तुम्हाला या धरणामध्ये पाणी जर साठवायचं होतं तर पाणी किती साठवायचं, किती क्षमता पाहिजे त्या पाण्याची आणि त्या ठिकाणी त्या लोकांना किती लोकांना तिथून हलवायला पाहिजे. पावण्याच्या अगोदर जून महिना चालू झाल्यापासून आजपर्यंत तुम्ही या लोकांना का हलवलं नाही, या लोकांना तुम्ही बाजूला का केलं नाही, यांचा मावेजा का दिला नाही? मग तुम्ही आशा लावून ठेवून या लोकांना इथं ठेवलात आणि आज तुम्ही अचानक जसं एखादी घाला घालावा या पद्धतीने या लोकांवर घाला घातल्यासारखं झालंय आणि याला जबाबदार ती लोक आहेत. जे लोक या या सर्वस्वी जबाबदार आहेत त्या लोकांवर योग्य ती कारवाई व्हावी आणि त्यांना या ठिकाणी निलंबन सुद्धा करावं, आमचं सर्व या गावकऱ्यांच्या वतीने विनंती आहे.
निश्चितच होत्याच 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 नव्हतं झालेलं आहे. अचानक अचानक या ठिकाणी पाणी पाऊस सोडलेला आहे, धरणातलं पाणी सोडलेलं आहे, त्यामुळेच त्यामुळेच हे परिस्थिती उद्भवलेली आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया.
हा.
काय सांगितलं होतं तुम्हाला?
हा. साहेब, आम्हाला घरातून पसारा हाली नका, काही तुम्हाला मागणी मिळणार म्हणलंय आणि ब- पाराला खूट बा- केलंय, तिथं खून केलंय आणि आम्हाला वाहतुकीचे पैसे देतो, तुमचे पसारा उचलायचे पैसे देतो, सगळं म्हणले. आम्हाला काहीच केलं नाही त्यानं आणि आमच्या झोपेमध्ये दोन घातलंय त्यानं, आम्हाला काहीच केलं नाही. घरात आमच्या एवढी डाळ नाही खायला, आम्ही काय खावं, काय जगावं? आमच्या घरात तुम्हाला दाखवतो, दाण्याचे ढिगाऱ्याचे ढिगारे आहेत घराला, आम्ही काय खावं? आम्हाला नेवाय कपडा नाही. आमची काय अवस्था केली सरकार ते पाणी सोडणार म्हणून मग कोंडून ठेवलाय, आम्ही काय खावं? आमचे काय आलाय आमच्या पोटात कालपासून अन्न नाही, आमच्या घरात एवढं कोरडं काय राहिलं नाही, काय खावं आम्ही? सांगा सर तुम्ही. आमच्या अन्नी एवढं सरकार करायचं नव्हतं, आम्हाला शेत गेलं, घर गेलं, आम्ही काय खावं?
येणार आहे म्हणून आम्हाला हे सांगायचे होते. आम्ही काहीतरी सामान घेऊन जात होत्या. जेवढा अन्याय करावा वाटेल तेवढा आम्हाला, आम्ही मरून जात होत्या. माझी तर सासू शंभर वर्षाची होती. औ रात्रच्या तीन वाजता पाणी आलंय. काय करते माणूस, कुणीकडे निघते? सासूला उचलून आमचा पुतण्या बाहेर आणला. पुन्हा आमचे मालक आमची जाऊ जावला वडीत मी आणलो. सासू शंभर वर्षाची आहे. घरामध्ये फॅन लावून झोपत होत्या तर आम्ही वाचतच नव्हत्या. फॅन लावल्या नाही म्हणून आम्ही वाचलो. सासूला नेल्या, पा पाठीवर नेला पुतण्या, पाठीवर बस स्टँडला आणल्या, टेम्पूतवरी नेल्या. शंभर वर्षाची म्हातारी आहे. म्हातारीसाठी आम्ही मरून जात होत्या. म्हातारीला सोडून जावा वाटते का घरच्या? आणि आम्ही गेल्या परी मा लोक सून निघून गेले म्हणतात की नाही. लेकरं हे जिकडे तिकडे रानो माळ गाव गाव, कोणी पुण्याला कोणी उदगीरला, जिकडे तिकडे होते. असला अन्याय केल्यात बघा आमच्यावर. हे सरकार नव्ह काही नव्ह. हा सरकार राहते गरीबासाठी, गरीब राहत्यात सरकारला मोठं करण्यासाठी.
असली परिस्थिती बेकार करायचं राहते. आम्हाला म्हणायचे होते ते पाणी येणार आहे म्हणून तुम्ही सावध व्हा म्हणायचे होते. उगा उठा उठा निघा निघा, कुठं जावा कुठं राहावं.
सरकारनं आश्वासन दिलं होतं या धरणाचं पाणी सोडणार नाही, परंतु रात्री अचानक पाणी सोडलं आणि या गावाचं होत्याचं नव्हतं झालं. संपूर्ण गाव आता दुःखाच्या डोंगरा दुःखाचा डोंगर या गावावर कोसळलेला आहे. Sanjay Suryavanshi, Saam T V news, Hasnali, Nanded.
Soybean होतं ते बी गेलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.